नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे तेवीस सप्टेंबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणापासून नाशिक या ठिकाणी वातावरण सकाळचं पूर्णतः ढगाळ असणार आहे. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी तसेच सिन्नर, निफाड, मनमाड या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर कोपरगाव, वैजापूर, येवला, तेलवड, कन्नड, चाळीसगाव या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज सकाळी सुमारास आठच्या सुमारास येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर मालेगाव, सटाणा, धुळे, परोळा, एरंडोल या ठिकाणी सुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. पाचोरा, चाळीसगाव, तेलवड, कन्नड या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्याचबरोबर हलका स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. सिल्लोड, अजंठा, बुलढाणा, चिखली, देऊळगाव राजा, जालना, संभाजीनगर तसेच अंबड, परतूर, लोणार, सिल्लोड, सायलू तसेच पैठण या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. गेवराई, माजलगाव, पाथर्डी, पाथरी, परभणी तसेच बीड, परळी तसेच गंगाखेड, बर्दापूर तसेच काईज, जामखेड, खाडा या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे ढगाळ असेल. तर दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर, बार्शी या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज या ठिकाणी येत आहे मित्रांनो. श्रीगोंदा, दौंड, बारामती, राहू, शिरूर, खाडा या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. तर त्याचबरोबर काही ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. अळकुटी तर पुणे भागामध्ये पुणे, जेजुरी, लोणंद, फलटण, लवासा या ठिकाणी सुद्धा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार होण्याची दाट शक्यता आहे. अकलूज, इंदापूर, कुर्डवाडी, वडूज, मायानी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. सांगोले, पंढरपूर, माहोळ, सोलापूर या ठिकाणी वातावरण सुद्धा सकाळ सुमारास ढगाळ असणार आहे. कोकण भाग, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा वारासुद्धा त्या ठिकाणी वाहताना दिसणार आहे. कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, सातारा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. अकरा सुमारास बघितलं तर आपण बघू शकतो की सातारा, वडूज, मायानी, विटा, कराड, पठाण या ठिकाणी पाऊस हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार होण्याची दाट शक्यता आहे. तर सोलापूर, पंढरपूर, सांगोला या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. अकलूज, इंदापूर, कुरुड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर बारामती, फलटण, लोणंद, वाई या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. सासवड, राहू, दौंड तसेच श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, खाडा, रडेगाव, शिरूर, चाकण, मंचर, जुन्नर या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे अकरा सुमारे ढगाळ असणार आहे. अहिल्यानगर भागात सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. पाथर्डी, भगूर, घोडेगाव, राहुरी, घारगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे.
पैठण, गंगापूर, श्रीरामपूर, वैजापूर, कोपरगाव तसेच संभाजीनगर, जालना, अंबड या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर, निफाड, येवला, मनमाड, तेलवड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. अजंठा, जामनेर, जळगाव, भुसावळ, एरंडोल, पुरोळा, अंमळनेर, धुळे, साक्री, नवापूर, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर अमरावती, अकोला, पुसद, नागपूर तसेच चंद्रपूर या ठिकाणी वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी येत आहे. तसेच कोकण भाग बघितलं, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसू शकतो. तीनच्या सुमारास तुम्ही बघू शकता की हा जो आपल्याला पट्टा दिसत आहे, बीड, लातूर, बिदर, कलबुर्गी हा जो पूर्ण भाग आहे, संभाजीनगर, मालेगाव तसेच अहिल्यानगर, पैठण, बीड, जामखेड, काईज, लातूर, परळी, माजलगाव, संभाजीनगर, श्रीरामपूर हा जो पट्टा दिसत आहे आपल्याला पूर्णतः मनमाड या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. मित्रांनो, वैजापूर, चाळीसगाव या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होणार आहे. तर हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, लोणार, चिखली या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. चिंते सुमारास जिंतूर, परभणी, नांदेड या ठिकाणी वातावरण थोडेसे हलके तर ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच जुन्नर, खेड, पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, करमाळा, दौंड या ठिकाणी वातावरण ढगाळ असण्याची दाट शक्यता आहे. तर सातारा, कराड, विटा, वडोद या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर जत, पंढरपूर, सांगोला या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. पंढरपूर, अक्कलकोट या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असण्याची दाट शक्यता आहे. उमरगा तसेच निलंगा, लातूर, उदगीर या ठिकाणी हा पाऊस जोरदार असण्याची दाट शक्यता आहे. सहाच्या सुमारास जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, तुळजापूर, लातूर, परळी, बीड, माजलगाव, अहिल्यानगर या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. तर पैठण, संभाजीनगर, जालना, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी सुद्धा पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. मनमाड तसेच मालेगाव, चाळीसगाव, श्रीरामपूर, घारगाव, राजूर, सिन्नर, कोपरगाव, वैजापूर, येवला, निफाड, मनमाड, नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर त्या काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. सापुतारा, वणी, सटाणा, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. तर साक्री, धुळे, परोळा, अंमळनेर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. नवापूर, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला येत आहे. शिरपूर, चोपडा या ठिकाणी वातावरण हे ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. अकरा सुमारास साक्री, मालेगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी जोरदार पाऊस होईल. तर येवला, कोपरगाव, तेलवड, मनमाड या ठिकाणी वातावरण ढगाळ असण्याची दाट शक्यता आहे. श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव, अहिल्यानगर, कारेगाव या ठिकाणी हा जो पट्टा दिसत आहे आपल्याला, हा पूर्ण वातावरण त्या ठिकाणी ढगाळ असणार आहे. तर जामखेड, खडा, पाथर्डी, भगूर, पैठण, गंगापूर, वैजापूर या ठिकाणी हा पाऊस जोरदार असण्याची दाट शक्यता आपल्याला येत आहे. तर काही ठिकाणी हा मध्यम स्वरूपाचा असेल. तसेच बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. तर काही ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पंढरपूर, अफलातूर, लेंडी या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर कोकण भागामध्ये रत्नागिरी, पणजी, राजापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला येत आहे. अकलूज, इंदापूर, करमाळा, दौंड, बारामती, जेजुरी या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहील. कल्याण, डोंबिवली, मुंबई या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आहे. तर नाशिक विभागामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीचे उशिरापर्यंतचे अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.